अहो खाली काहीतरी वर आवाज येतात, कोणी नसून चारी कुठे माझे बरोबर झाले ते.
सायली बस इथं, चल इकडून ये ना पुढून, इथं बस.
ऐका ना.
काही नीट राहिला असेल म्हणून झाला
हम्म ते ऐकतो मी, पण ते काम बिम झालं ना ओके?
हा सगळं झालंय, आत्ताच झालंय.
पाणी बिणी भरलं सगळं?
हा बरं ऐका ना.
मी ऐकतो ना, मग झालं ना सगळं काम?
खाली
हा सगळं झालंय, पण मी काय म्हणते
हम्म.
बायको तेवढी
ऐका ना, अं, मला
बोल ना.
लोक समजा ऐकली.
शॉपिंगला जायचंय.
कुठं
शॉपिंगला कुठं जाते म्हणून कुठं?
शॉपिंगला कशाला जायचंय तुला?
एवढ्या कीर्तनाला
काय काय आणायचं शॉपिंगवरून?
आता संक्रांत आली ना जवळ, मग मला साडी वगैरे
हां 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 संक्रांत आले हो.
म्हणून ह्या गोष्टी माझ्या फार आल्या.
नको का?
पाहिजे का?
पाहिजे का? म्हणजे सगळं घेते तर.
मग कोण देतंय सगळं? मग आताच साडी घेतलेली नाही का तुला?
कधी घेतली?
काय काय भडवे पोराचं
जुने झाले ना ते.
जुनी झाली,
हा मग
लग्न केलं, त्या पोराच्या
मग लगेच शॉपिंगला जायचं आता.
हा ते आता कानातले वगैरे सगळे खराब झाले बघा, बांगड्या तरी आहेत का?
बायकोला
सगळं भरायचं.
आज माझा
बांगड्या घ्यायच्यात आता?
मग शॉपिंग कशी असते माहित नाही का?
तुमचं काय माझा पोरगा आहे आणि बायको आहे, मग आपण आमची आली ना
मला नाही माहिती बा. आता शॉपिंगला साडी, बांगड्या, कानातले सगळं घ्यावं लागतं का?
हा मग
आणि ते अलमारी तर गच भरलेली आपली साड्याने आणि त्याने,
त्या जुन्या झाल्या साड्या, नवीन आता संक्रांतीला सगळ्या बायका घेतात ना नवीन.
मग आपल्याला नवीन घ्यायची.
हा, मग मला पण नवीनच. मग का जुने घालून फिरू का मी?
पण आता अलमारी आपली गच भरलेली, तू ते उघडीत नाही काय नाही, साड्या एक बी घालीत नाही, तरी नव्या नव्या लिस्ट आणून पुजून ठेवायच्यात का?
दोन महिने तिथं होतं, निघताना समजाने डोळ्याला असं आणलं, बाबा तुम्ही
नवीन साडी नवीनच राहते, पुजून नाही ठेवत मी.
तो कवा घालती साडी?
जाऊ नका,
तू आज घातली बाबा साडी, तू घालीतच कुठे साडी?
तुम्ही इथं आला ते आम्हाला समाधान
पण मला घ्यायची साडी.
तुला घ्यायची. मग काय करायचं आता? शॉपिंगला जायचं आता परत. आता शॉपिंगला तरी किती बारा जायचं आता? आपण नवीन साड्या किती घेतल्यात रे, किती मोठ्या आहेत अलमारीमध्ये, तुला कसं कळत नाही बरं? किती साड्या आणल्यात बरं मी? मग आता दर दरवेळेला संक्रांत, दिवाळी, हे ते अमुक तमुक, तरी डबल नवी साडी नवी साडी प्रत्येक सणाला
मग संक्रांतीला कोणी साड्या घेत नाही का?
एकदा सांगितलं
घेतेच बरं साड्या, पण प्रत्येक याला आता दिवाळी झाली त्याला साडी, संक्रांत, प्रत्येक सणाला साड्याच म्हणल्यावर आपण ते अलमारी सगळी गच भरली आपली, तरी साड्याच पाहिजेत अजून.
आंबर पाणी तरी घ्या.
मला साडी पाहिजे.
घरातलं काम बीम सगळं करते का बराबर?
सगळं बरोबर केलेलं आहे.
केलेलं आहे का?
हा.
आज केलं असेल साडी घ्यायची, शॉपिंगला जायचं, मग इथून मागं
नाही तुम्ही कधी करत नाही का मग?
करते बाबा तू, पण आता शॉपिंगला मग जायचं का?
हा जायचंय.
काय काय घ्यायचं शॉपिंग वरून?
चला ना तुम्ही, मी सांगते ना तिथं, तिथं लय भारी भारी दिसते, चला
तिथं ना इथंच सांग, मग तिथं तू काही करशील, काही बी घेशील. मग काय काय घ्यायला लागतंय तुला?
तिथं. चला ना तुम्ही, मग सांगते. मला बांगड्या घ्यायच्यात, मला बांगड्या तरी कुठे आहेत? साडी घ्यायची.
बांगड्या नाहीत का?
अं, हा सगळंच घ्यायचंय.
सगळंच घ्यायचंय तुला? मग जायचं शॉपिंगला?
हा जायचंय.
कितीच घ्यायची तुला साडी?
लय नाही काय, फक्त दोन तीन.
हा लय नाही तू, पण तिथं गेल्यावर मला माहिती आहे तू कितीची किती साडी. आता इथं लय नाही, इथं तुला लहानच पाहिजे ना, पण तिथं गेल्यावर मग तू कितीची काढते मला माहिती आहे ना साडी.
कितीची काय दहा हजाराची काढते काय मग?
तू काढीशी नाही दहा हजाराची, तुला काय तू भारी दिसली का तू सगळं दुकानच घे मशीन मला. चला दुकानच घेऊ सगळं आपण.
घ्या मग, चला चला बरं.
हा ल हा लगेच अलमारीत लावायचं, आपल्या दुकानं बसणार नाही आपल्या अलमारीत.
येतात का?
आणि ते हे मग तुझ्या बहिणी त्या जातात का प्रत्येक सणाला शॉपिंगलाच?
हा जातात, त्यांचे नवरे त्यांना न मागता देतात.
हा आणि मी देत नाही नाही का?
नाही देत तुम्ही आता मागायला तर देतात का कुठं?
हा हा नाही ना देत. लोकांचे घर बीर बघत नाहीत लोक घेतात का नाही. लगेच उठलं का सुटलं चला शॉपिंगला, केव्हा बी शॉपिंगला. मला बांगड्या नाहीत, कानातले नाहीत, दरवेळेस बदली तिलीस ते नवे नवीन ती तिकडे आणून ठेवते, अलमारी गच भरली तरी. प्रत्येक प्रत्येक वेळेस नवच पाहिजे तुला. साडी नवीच, कानातले नवेच, बांगड्या नव्याच. करायचं आता शॉपिंगला जायचं.
हा हा
घ्यायची साडी कितीच घ्यायची तुला?
सांगितलं की दहा हजार.
हा दहा हजाराची असते का एवढी मोठी? एवढी नाही होत माझी जीन, दोन एक हजाराची घेईन भाऊ मी.
नाही मला दहाच हजाराची पाहिजे.
हा दहा हजाराची, आता दहा हजाराचीच पाहिजे का तुला?
हा दहाच हजाराची पाहिजे.
हा कमी नाही घ्यायची काय?
आधी म्हणलं होतं ना मग, तुम्हीच म्हणलात की दुकान दुकान घ्यायचं दुकान, आता दहा हजाराचीच घ्यायची.
आणि मग ते हे कर ना मग त्या वडिलाला फोन कर ना मग.
कशाला?
कर कर की मग आता बघू ना मग ते त्याने देत देणारच ना, ते पैसे देत असतात ना सणाला, मग त्यांचे मी घेऊ.
आधी दिलते त्यांनी, आता तुम्ही द्या.
हा कवा दिल ते, कवा दिल ते कर की एवढ्या वेळेस बघ ना आता.
नाही काय गरज नाही, आता तुम्हीच घ्या.
मग तुला आता दहा हजाराची साडी पाहिजे, परत फोन लावायला काय झालं मग आता? पप्पाला म्हणायचं दे ना मला चार पाच हजार रुपये द्या की म्हणायचं आम्हाला मग.
लग्न तुम्ही केले ना मग त्यांनी लावून दिलंय, मग द्या का.
हा मग मी केलं. हा मग आता आता किती किती बार घ्यायची साडी तुला? सारखीच घ्यायची का मग आता? तू तर डायरेक्ट दहा हजाराचीच म्हणायला लागली, दोन एक हजाराची आहे ठीक आहे बाबा.
मी आधी म्हणलं होतं दोन हजाराचीच घ्या, पण तुम्ही म्हणलात किती हजाराची घ्यायची.
हा मग आता दहा हजाराचीच कमी नाही करायची मग थोडी.
हा नाही नाही करायची मला, दहा हजाराचीच पाहिजे.
मग तुला दहा हजाराची साडी, तुला बांगड्या, कानातले हे ते मग कितीपर्यंत जाते ते बघ ना मग. मग तू वडिलाला माग की थोडे पैसे. मग आता तू सा नाही विचारते का वडिलाला तुझ्या?
नाही त्यांनी द्यायच्या टायमाला दिलते त्यांनी, आता तुम्हीच घ्या.
हा आता आता नाही देणार ते. हा तुझ्या भावाला तिकडे ठेवते ना ते असं गठुडं बांधून, पण इकडे नाही देणार लेकीला तुझ्या.
नाही देणार. आधी दिलं ना मग त्यांनी, जेव्हा द्यायचं तेव्हा दिलं ना.
हा दिलं ना. अरे तुमचं एक बायांचं लयच अवघड असतं बाबा. ते अलमारी फुल भरून ठेवायची आणि साडी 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 प्रत्येक वेळेस म्हणायचे, पण ते अलमारीतल्या कवा काढीतच नाहीत.
काढतो
हा कवा काढतो?
हे काय अंगावरची त्यातलीच आहे ना मग.
हा त्यातलीच मग एक झाली की संपल्या का? एवढ्या मोठ्या काय करायचं, पुजायला ठेवल्यात का एवढ्या मोठ्या?
मग काय रोज रोज घालायला लागतात का ते?
हा मग कवा घालायचं? आपले भांडणं याच्यामुळेच होते. तू दर प्रत्येक वेळेस साडी मागती साडी मागती साडी मागती, नाही आणली तर तू लगेच तुझ्या वडिलाला फोन करते आणि सांगते यांनी साडीच नाही आणली. प्रत्येक वेळेस भांडणं करते माझ्यासोबत तू सणाला, मग तुला कळत नाही का? प्रत्येक वेळेस साडीच असते का?
मग प्रत्येक सणाला साडीच असते ना मग.
काय साडीच असती, पण साडीच घेत नाही तू, प्रत्येक सगळं सामान घेते.
ती शेजारची बघा बरं, तिच्या नवऱ्याने तिला केवढं मोठं आणलंय,
हा काय आणलं केवढं मोठं सोनं आणलं काय?
घेतलंय. तुम्हाला तर तेवढं पण नाही म्हणाल, फक्त साडीच का म्हणते.
हा घेतलंय, घेतलं असेल त्याने, आणलं असेल कोणाचं चोरून घेतलंय म्हणा, घेतलंय.
हा तुम्हाला माहिती चोरून आणलंय म्हणून.
हा त्याला कुठेतरी सापडला असेल ते एवढा हे होय आणायला.
हा सापडला असं नाही की नाही?
मग त्याच्यात तुझ्यावाने नाही त्याची बायको, माहिती का? त्याला त्याला आणायचं सांगत नाही, तो मनानेच आणतोय.
मग हे तुम्हाला कळायला पाहिजे, तो मनानेच आणतोय.
हा तुला तू तर सार मी आणत नाही का मग? तू सारखं टोमणं लावती मागं, मग कसं आणायचं मी तरी? सारखं प्र- आणून बी नाही म्हणायचं तो, मग डबल डबल म्हणती शॉपिंग अन हेन तेन साडीन बिडीन.
तुमचं राहू दे, तुमच्यापाशी मला शॉपिंगला जायचंय.
हा तुला जायचं शॉपिंगला, आजच जायचंय का मग? जाऊ की उद्या आता?
नाही, मला आत्ताच जायचंय.
हा आताच जायचंय तुला.
हो, आत्ताच जायचंय.
हा मग चल उठ.
चला ना मग.
हा चल ना मग, त्या वडिलाला सांग पैसे द्यायचे, मग लगेच जाऊ.
तुम्हाला काय म्हणलं मी आधी दिले ना त्यांनी, आता तुम्ही द्या.
हा आता दिले ना मग, आता काहीच नसते का लेकीला? जायचं का मग शॉपिंगला?
हो जायचंय.
जा मग, चप्पल आणि ते घालून ये लवकर.
लगेच आले, तुम्ही पण घाला.
हा मी घालतो, पिशवी पण आण एक.
हो हो चालतंय.
ये लवकर.